चौऱ्याण्णव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय दिलीप शेठ मोहिते पाटील या ठिकाणी अभिवादन कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सर्वात प्रथम तर या ठिकाणी या स्मृतीस्थळावरती मी त्यांचं मनापासून अंतःकरणापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे, आमदार साहेबांच्या प्रेरणेने यावर्षी गेल्या वर्षी आपण मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये लक्षवेधी सूचना आमदार साहेबांनी मांडली. त्याचा परिपाक म्हणून यावर्षी आपल्याला एकशे दोन कोटी रुपये या ठिकाणी स्मारकासाठी मंजूर झाले आणि बरोबर आजच आठ दिवसापूर्वी या ठिकाणी हुतात्मा राजगुरू स्मारकावरती त्याचं भूमिपूजन समारंभ देखील झालेला आहे. तालुक्यातील सर्व तमाम जनतेच्या वतीनं जाहीरपणे या ठिकाणी पुण्यतिथीच्या निमित्तानं खऱ्या अर्थाने आपण साहेब गेली पन्नास वर्षानंतर आजची खऱ्या अर्थाने आपण वाहिलेली श्रद्धांजली आहे. फक्त कार्यक्रम करून काय होत नाही, आपण जी प्रत्यक्ष ठोस भूमिका घेतली ज्यामुळे शंभर कोटी निधी प्राप्त झाला त्याबद्दल पुनश्च एक अंतःकरणापासून तालुक्यातील सर्व राजगुरुप्रेमी नव्हे तर देशातील सर्व देशभक्त राजगुरुवासियांच्या वतीनं आणि सर्व देशभक्तांच्या वतीनं आपलं मनापासून आभार.
धन्यवाद.